माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
हिंदू जन आक्रोश मोर्चाचं नियोजन केलं होतं की कर्नाटक हुबळी येथे नेहा हिरेमठ या एका हिंदू भगिनीला एका जिहादीने भुसकून हत्या केली आणि तिने लव जिहादला बळी पडली नाही म्हणून त्यासाठी तिला बेफाम म्हणजे ते व्हिडिओ बघू वाटत नाही असलं तिला त्या प्रकारे त्याला खलास केलेलं आहे. त्यासाठी आम्ही सर्वांनी एकत्र येऊन या मोर्चाचं आयोजन केलं आहे. मोर्चा बाळेसमधनं निघाला होता, लक्की चौक करत आपल्या इथं विसर्जन झालेलं आहे. मोर्चा शांततेत पार पडलेला आहे.
दोन्ही पक्षाचे जे उमेदवार आहेत लोकसभेचे ते देखील आले होते, त्यांची काय भूमिका होती, त्यांनी काय भूमिका मांडली का केवळ फक्त येऊन उपस्थिती लावली?
नाही, त्यांनी आले, त्यांची उपस्थिती लावली. इकडून प्रणिती बी आलत्या आणि इकडून रामभाऊ बी आपल्या इथं आलते आणि सर्वांनी रामभाऊ तर पूर्वीपासूनच या मोर्चामध्ये सहभागी होते आणि त्यांनी इथपर्यंत येऊन उपस्थिती दाखवली आणि प्रणिती शिंदे येऊन बसल्या आणि त्यांनी निघून गेल्या.
काय मागणी आहे सरकारकडे किंवा केंद्र सरकारकडे, राज्य सरकार?
केंद्र सरकारला आता तीन वेळा आता मोदी सरकार बसणार आहे, त्यावेळेला आम्ही लव जिहादवर कायदा करा याशी आम्ही मागणी जोर पकडलेली आहे. गेल्या वेळेला सुद्धा पूर्ण महाराष्ट्रातनं मोर्चे निघाले होते, त्यावेळेला सुद्धा त्यांनी कायदा केलं, कायदा करतो म्हणून आम्हाला आश्वासन दिले आणि आता या वेळेला जवळ त्यांनी बसल्यानंतर कायदा करतील.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.